लसावी आणि मसावी का घेतोय आपण तुम्हाला माहिती आहे. आपण काल परवा काळकाम यावरचं लेक्चर बघितलं आणि त्या ठिकाणी आपण बघितलं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला लसावी काढावं लागतं, काही ठिकाणी तुम्हाला मसावीची गरज पडते आहे. आपण यापूर्वी सुद्धा या टॉपिकवर लेक्चर घेतलेले आहेत, मात्र थोडंसं आणखी वेगळं जे की तुम्हाला सोपं करेल, तुम्हाला थोडंसं बेसिक माहीत असेल आणि थोड्या ट्रिक्स सुद्धा माहीत असतील, त्या अनुषंगाने आपलं आजचं लेक्चर घ्यायचंय. उदाहरणं सोडवायची, वही पेन घेऊन बसा, फायदा तुम्हाला खूप होणार आहे. आता याच्यावर आणखी शाब्दिक उदाहरणं जी येतात लसावी मसावीवर तीही आपण बघणार आहोत ते पुढच्या लेक्चरमध्ये. मात्र आज बेसिक आणि ट्रिक्स दोन गोष्टी परफेक्ट करणार आहोत. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. Abhyas Katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. सगळेजण जे नवीन मित्र आहेत, ज्यांना माहीत नाहीये, त्यांना पुढचा भविष्यातला अभ्यास करायचा असेल तर Abhyas Katta तुमच्यासाठी बेस्ट ऍप्लिकेशन आहे. आवाज येतोय का एकदा पटकन सांगा बरं. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पटापट पटापट सुरुवात या ठिकाणी करतोय. बघा, दोन शब्द आपल्या समोर आहेत. मसावी लसावी इंग्रजीमध्ये काय म्हणतात माहिती? बघा, दोन शब्द आहे, दोन्ही शब्द भारी आहे. खरं म्हणजे हे विरुद्धार्थी आहे, लय भारी आहे. मसावी आणि लसावी याचा संबंध खरं जर बघितलं ना तिकडे याच्याशी आहे. आपण जे भागाकार करतो ना, आपण म्हणतो बघा आम्हाला भागाकार करायचा, मग एक असतो भाज्य, एक असतो भाजक, ज्याने भाग देतो तो भाजक, त्याच्यानंतर असतो भागाकार आणि त्याच्यानंतर इथे बाकी. हे चार घटक तर तुम्हाला माहिती आहे ना. समजा या ठिकाणी आपण म्हटलो, समजा हे 20 भागिले 4, हे चला 22 भागिले 4, काय काय याच्यामध्ये 4 काय करतोय? भाजक आहे, भाज्य 22 आहे, उत्तर काय येणार आहे? 4 25 इथे 5 आणि बाकी काय येते 2, 22 आणि ती बाकी या ठिकाणी आहे आणि मग ते 2 वालं तिकडे पॉईंट तुम्हाला घ्यावं लागणार आहे. हे हा याचा बेस आहे, हा याचा बेस आहे, लक्षात घ्या. इथून सुरुवात होती याची मसावी लसावीची. म म्हणजे काय बघा, सामायिक विभाजक आणि विभाज्य असे दोन शब्द आहेत. म मध्ये महत्तम आहे, महत्तम, महत्तम, सामायिक हा शब्द सेम आहे दोन्हीकडे. महत्तम सामायिक विभाजक आपण त्याला म्हणतो, विभाजक. याला इंग्रजीमध्ये HCF असं म्हटलं जातं, हायेस्ट कॉमन फॅक्टर असं म्हटलं जातं. विभाजक म्हणजे काय? फॅक्टर. हायेस्ट, महत्तम म्हणजे हायेस्ट, हायेस्ट कॉमन फॅक्टर. आता हा जो लसावी का हा लघुत्तम आहे, लघुत्तम बघा बरं, लघुत्तम सामायिक हा विभाज्य आहे, बघा बरं का, वरचा विभाजक आहे, हा विभाज्य आहे. लहान लहान गोष्टी असतात, त्याच्या पुढे अर्थ तुम्हाला कळत जातील. मल्टिपल म्हणतोय आपण याला, काय म्हणतोय? मल्टिपल. लसावी जो आहे ना तो लीस्ट कॉमन मल्टिपल, LCM असं आपण याला म्हणतो. लीस्ट लघुत्तम, लीस्ट कॉमन मल्टिपल.
बघा LCM. आता याच्यात घोळ असा असतो, तुम्ही जेव्हा मसावी आणि लसावी काढतात ना, मसावी इथे जरी म मध्ये महत्तम असला ना तरी मसावी हा लहान असतो कधी, आणि लसावीमध्ये इथे जरी लघुत्तम असला ना लसावी हा मोठा असतो कधी मसावीपेक्षा. हे लक्षात ठेवायचंय. आता कसं येतं ते एकदा बघायला लागलं की मग पुढचं तुम्हाला सोपं जाईल. बघूया आपण या ठिकाणी कशा पद्धतीने हा कार्यक्रम जातो. एक उदाहरण आपण घेऊ आणि उदाहरणातून आपण पुढे जात राहूया. तुम्हाला विचारलं की 8 आणि 12चा लसावी आणि मसावी काढा. 8 व 12चा लसावी काढा म्हटलंय आणि मसावी काढा दोन्ही म्हटलंय. लसावी काढा आणि मसावी काढा दोन्ही म्हटलेलं आहे. काय कशा पद्धतीने काढणार तुम्ही? तुम्हाला एकतर तोंडी आला पाहिजे. ओके, लसावी आणि मसावी याचा कसा येतो आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. काय करायचं सोपं सांगतो मी. एकावर एक आधारित पुढे गणित वाढत जाणार आहे. त्याच्यामधले काही नियम आहेत, काही अपवाद आहेत, आपण तेही बोलणार आहोत. 8 आणि 12 बघा, सगळ्यात आधी कॉमन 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 काय कॉमन असा अंक शोधायचा ज्याने भाग जातो. आता दोघांनाही जातो बघा, दोन बे चौक 8, बे सक 12, या दोघांना पुन्हा जातो दोन्ही, बे दोन्ही 4, बे त्रिक 6. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, इथे जे हे जे डाव्या साईडला आले नाही 2 2, बे दोन्ही 4, हा बे दोन्ही 4 जो आहे का हा या ठिकाणचा जो आहे तो मसावी होऊन जातो, एवढं लक्षात ठेवायचं. हा इथे असतो मसावी, जे पूर्ण भाग जातात ना तिथपर्यंतच मसावी असते, तिथपर्यंतच मसावी असतो. लसावी आहे का इथून पुढे सुरू होतो, म्हणजे हे मसावी गुणिले मसावी गुणिले हे पुढचं पुन्हा, म्हणजे मसावी 4 आहे, 2 गुणिले 3, मग 4 दोन्ही 8, 8 त्रिक 24, 24 झाला लसावी. बघा लक्षात घेण्यासारखं आहे, इंटरेस्टिंग आहे. मसावीमध्ये फक्त इकडे जे कॉमन फॅक्टर आहे ते महत्वाचे, कॉमन वाले मसावीमध्ये येऊन जातात. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आहे, दुसऱ्या शब्दामध्ये जर बघायचं 8 आणि 12च्या पाड्यामध्ये पहिला एक नंबर येणारा दोघांमधला सामायिक जो काही अंक असणार आहे का तो मसावी असतो, कॉमन हा. म्हणजे 8 त्रिक 24 आणि 12 दोन्ही 24, बघा दोन्हीकडे 24च येतो एक नंबर. दुसरं कॉमन येणारा जो आहे तो 24 असणार आहे, लक्षात घ्या. आता याच्यामध्ये आणखी आणखी उदाहरण बघू, आपल्या लक्षात येत जाईल. तुम्हाला सांगितलं 32 आणि 48चा हे काढा, 32 आणि 48चा मसावी काढा म्हटले आणि लसावी काढा म्हटले, काय काढणार तुम्ही? चला पटपट माझ्या आधी सोडवायला सुरुवात करत चला, उत्तर येत जातील तुमचे, मला माहिती आहे. शिकता जेवढी जास्त उदाहरणं सोडवाल ना तेवढं तुम्ही तोंडी उत्तर द्यायला शिका. आपलं उत्तर तोंडी द्यायचे, उत्तर तोंडी द्यायचे. तुम्हाला सांगितलं मी की चला कॉमन आधी ना दोन्ही कार्यक्रम सुरू करायचा, कारण ते काय होतं सोपं करतं, ते गणिताला सोपं बनवतं ते. जर विषम संख्या असेल ना दोननेच भाग द्या आधी. झालं इथे 16 आलं, 16 दुनी 32, त्याच्यानंतर 24 दुनी 48. याच्यात सगळ्यात महत्वाचं काय पाढे.
पाढेपाठ जेवढे चांगले असतील तितके जास्त मोठ्या यांची पाढेपाठ तुमचे असतील तेवढा फायदा या ठिकाणी तुम्हाला होणार आहे पाढ्यांचा. आता पुन्हा याला पुन्हा दोन्ही भाग जातो. बघा इथे 8, इथे 12, पुन्हा दोन्ही भाग जातो 4 6, पुन्हा दोन्ही भाग जातो 2 3. बघा इथपर्यंत कॉमन कार्यक्रम चालला, इथपर्यंतचा कार्यक्रम कॉमन चाललेला आहे. 2 2 2. आता इथपर्यंत जे येतंय ना हे कॉमन वालं, हा काय असणार आहे हो? मसावी असणार आहे. बे दुनी 4, 4 दुनी 8, 8 दुनी 16. या ठिकाणी मसावी काय येणार आहे? 16 येणार, मसावी 16 येणार आहे. आता लसावी किती येतो? लसावी तुम्हाला सांगितलं मी, मसावी गुणिले हे पुढचे, मग 16 दुनी 32 आणि 32 त्रिक 3 त्रिक 9, 30 ने ते 90 आणि वरचे 3 त्रिक हे ते बेत्रिक 6, म्हणजे त्या ठिकाणी 96 हा काय येणार आहे? लसावी येणार आहे. बघा लक्षात घ्या, तुम्हाला मसावी आणि लसावी एका वेळेस करता येतात. सोपं म्हणजे ज्यांना काहीच माहित नाहीये किंवा थोडेसे कन्फ्युज आहेत त्यांच्यासाठी मला वाटतं एकदम चांगली हे आहे. याच्यामध्ये अजून बरेचसे मुद्दे पुढे येणार आहे, कशा पद्धतीने काही वेळेस मसावी असा डायरेक्ट किंवा हे पटीमध्ये जर असेल तर मग तो मसावी कसा काढायचा, त्या सगळ्या बाबी आपण बघणार आहोत. आलं सगळ्यांचं उत्तर? किती जणांना जमतंय? सोपा, मी सोप्यापासून घेतोय, मी याच्या आधी घेतलेले आहे त्याच्यावर लेक्चर, पण मी मुद्दाम सोप्यापासून घेतो आहे, तुमचा सराव व्हावा म्हणून हे लाईव्ह सेशन या ठिकाणी घेतो आहे. ओके, आता पुढचं एक आणखी आहे, थोडा अवघड घेतो आता. 64, 80 आणि 144. चला याचा मसावी काढा आणि लसावी काढा. कसा काढणार हो? आधी जर मसावीकडे जाऊ आपण सरळ, पुन्हा एकदा दोनने सुरू करा डायरेक्ट, सोपं, दोनने होऊ द्या, थोडं एक स्टेप शिल्लक होऊ द्या. 40 हे दोनने भागायचं याला थोडक्यात 72, हा पुन्हा दोनने 16, 20, 36, पुन्हा दोनने 8, 10 आणि 18, भाग जातोय ना दोनने, पुन्हा दोनने 4, 5, 9. बघा बरं इथपर्यंत कार्यक्रम ओके मध्ये होतोय, म्हणजे आमचा मसावी तर निघाला. बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, आमचा मसावी पुन्हा एकदा काय आलाय? 16 आलाय. तुमचा आलाय का 16 मसावी? इथपर्यंत जर आलं तर मग पुढचं काम तुमचं बऱ्यापैकी सोपं होत जातं. तुम्हाला करायचं काय आहे? हा 16 गुणिले या तिघांची बेरीज बघा, 4 म्हणजे 20 आणि 20 नम हा किती झाला 180, म्हणजे 180 गुणिले 16 करायचं तुम्हाला, बस याचा जो गुणाकार येईल तो तुमचं उत्तर आहे. किती जणांना येतं हे उत्तर मला सांगा. 180 गुणिले 16, 16 आहे म्हणा ना, 16 0 0, 16 8 किती ते सांगा.
16 8 28 असे 128 त्या ठिकाणी, मग तो हातच्याला त्या ठिकाणी 8 येईल, बरोबर. इथे हा 0 येतोय, 16 8 28 असे, इकडे 12 आला, 16 1 16, 16 आणि 12 28, म्हणजे 2880 या ठिकाणी काय होतो तुमचा लसावी येतोय. तुम्हाला पाढे आले पाहिजे, लसावी मसावी फास्ट काढायचं असेल तर पाढे आले पाहिजेत. आणि ज्यांना पाढे येतात त्यांचे गणित फास्ट येतात. किती जणांचं गणित आलंय, किती जणांचा लसावी आला मसावी आला, कळतंय का? कळतंय का? कळालंच पाहिजे, विशेष नाही काय अवघड नाहीये, हे अवघड नाहीये, सोपंच आहे. आता पुढे घेऊ आपण. चला 40, 120 आणि 288. बघा बरं, मी आणखी तुम्हाला थोडं आहे ना तुमचं कॅल्क्युलेशन फास्ट व्हावं म्हणून हे मुद्दाम देतोय, मुद्दाम घेतोय. चला पटपट पटपट, माझ्या आधी तुमचा पेन चालला पाहिजे, माझ्या आधी तुमचा पेन चालला पाहिजे. पुन्हा दोन कार्यक्रम 20 60 आणि इथे 144, पुन्हा 2 ने 10 30 72, पुन्हा 2 ने 5 15 36. ओके, आता बघा सगळ्यांना एका संख्येने भाग जातो का नाही, म्हणजे आमचा मसावी रेडी झाला. मसावी बे दुनी 4, 4 दुनी 8, आमचा मसावी झाला 8. मसावी आला का 8. आता पुढे काय, आता लसावी काढायचं ना, लसावी काढायचं आहे. मग आता आम्ही मसावीचा कार्यक्रम केलाय, आम्ही लसावीकडे जाऊ. आता बघा याला इथपर्यंत मसावीचं संपलं. आता लसावीसाठी बघा 5 ने भाग जातो, 5 1 5, 5 3 15. आता इथे 36 जसाचे तसं आहे. पुन्हा आता इथे 3 ने भाग जातो, हा एकाचा 1, तीनाचा 3, 3 1 3, 3 दुनी 6. ओके, आता पुन्हा इकडे 3 ने भाग जातो, अरे 3 1 3 इथे, ओके ते झालं 12. ओके, आता काय करायचं या तिघांचं, या तिघांचा गुणाकार 5 3 12, या तिघांचा गुणाकार 800 करावा लागेल तुम्हाला. 5 3 12 जे आहे याचा गुणाकार 800 करायचा. मग बघा 5 3 15, 15 गुणिले 12 जर बघितलं तुम्ही तर तुमची येतात 306, 306 गुणिले 8, 8 सका 48, 8 0 0 हा 4, 8 त्रिक 24, 2448 तुमचं उत्तर येत असेल तर ओके, जमतंय, जमलं पाहिजे. सॉरी सॉरी नाही, 8 5 3 12 40, 8 त्रिक 24, 5 3 12 8. गुणाकार बघा काहीतरी चुकलं, गुणाकार चुकला आपला. चला 12 पंचे 60 घेतलं मी, 12 पंचे 60 आणि सायंत्रिक 18. ओके ओके ओके, 180, 180 आला हा गुणाकार, 180 भागिले 8, मग ते 8 0 0 8 8 64, 8 1 8 आणि 6 14, 1440 आलाय का? 1440 तुमचं उत्तर आलं पाहिजे. ओके चला, नमस्कार नमस्कार.
नवीन मित्र जे जॉईन होत आहेत त्यांच्यासाठी. बघा, हे ना शांततेच्या काळामधला हा कार्यक्रम आपला आहे आणि हा आपल्याला युद्ध खेळताना कामाला येणार आहे. मसावी आणि लसावी आता किती जण आहे की चला बाबा व्यवस्थित याच्यावरची उत्तर आम्ही सोडवणार आहे. पुढे शाब्दिक उदाहरण तर याचा खूप फायदा होतो, पण हे बेस ज्याचा आहे त्यालाच फायदा होणार आहे. त्याच्या काही ट्रिक्सही मी तुम्हाला सांगणार आहे, त्याही आहेत. घेतो मी आधी थोडंसं हे बेसिक एकदा कळालं ना मग ट्रिक्सकडे आपण जाऊया. आणखी घे तुम्ही, चला 5 10 15 25 30 चला लसावी मसावी लसावी काढा. 5 10 15 25 30 काढा मसावी आणि लसावी. कसा काढणार? धन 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 झाला पाहिजे कार्यक्रम. सरळ आहे, तुम्हाला माहिती आहे, 5 भाग जातो. 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 5 25, 5 6 30. आता इथे काय, इथे कॉमन वाला 5च आहे, म्हणजे या ठिकाणी मसावी किती येणार आहे? मसावी 5 झाला, मसावीचं झालं इथे फिक्स झालं, मसावी 5, मसावी, कारण तेवढं एकच कॉमन या ठिकाणी मसावी 5 झालाय. पण लसावी काढायचं, लसावी. मग लसावी आपण बघू आता. इथे बघा, हे 2 ने भाग दिला, एकाचा एक आहे, बे एक बे, तीनाचे तीन, पाचाचा पाच, इथे बे त्रिक सहा. आता पुन्हा बघा इथे 3 ने भाग जातो, एकाचा एक, एकाचा एक, तीन एक तीन, पाचाचा पाच, तीन एक तीन. इकडे काय राहिला कॉमन 5 राहिला. बघा 5 त्रिक 15, 15 दोन्ही 30 आणि 3 पाच 15, 150. या ठिकाणी काय येणार तुमचा लसावी येणार आहे. 150 हा तुमचा लसावी आला पाहिजे. येतोय का? माझ्या आधी मसावी आलाय 5, लसावी 150. कॅल्क्युलेशनचा विषय चुकवू नका, थोडं जरी चुकलं डायरेक्ट तुम्ही 15 सकल 90 तिकडे निघून जाल तुम्ही. हा, किती जणांचं आलं बरोबर? चला बरोबर ज्यांचं आलं त्यांनी कमेंट करा पटपट. सोडवा, माझ्या आधी सोडवा, काही विषय नाहीये. आता एक मजा सांगतो तुम्हाला, आता एक जादू सांगतो. जादू म्हणजे ट्रिकच आहे ती, लक्षात ठेवा. तुम्हाला समजा मी म्हटलो की मसावी काढा 8, 12 आणि 15चा. 8, 12 आणि 15. चला कोणत्या संख्येने भाग जातो? तिघांनाही कोणत्या संख्येने भाग जातो? दिलेल्या सर्व संख्येला कोणत्याही एका संख्येने जर भाग जात नसेल तर त्याचा मसावी किती असतो माहिती आहे? त्याचा मसावी किती असणार? 8, 12, 15 तिघांना कोणत्याही एका संख्येने भाग जात नसेल तर त्याचा मसावी नेहमी एक असतो, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे डायरेक्ट न सोडवताच मसावी काढायचा. मी तुम्हाला दिलं समजा 10, 18 आणि 21 चा मसावी काढा. 10, 18 आणि 21 चा मसावी काढा. 10, 18 आणि 21 तिघांना एकाच संख्येने भाग जातो का? नाही जात. मसावी 1.
नियम काय? दिलेल्या तीनही संख्यांना जर एका संख्येने भाग जात नसेल तर मसावी एक येतो. लसावी कसं काढणार? गुणाकार. तुम्ही आधी या दोघांना भाग देऊन घेऊ शकता, 10 आणि 18ला, नंतर मग तो 21 वाला तो लसावी निघणार. पण मसावीचा नियम या ठिकाणचा हा जर लक्षात ठेवला तर मला वाटतं काम सोपं होतं आहे. आणखी एक गोष्ट अजून एक भारी भांडा आहे. तुम्हाला दोन संख्यांचा मसावी काढायला सांगितलंय, ओके, आणि लसावी काढायला सांगितलं. समजा तुम्हाला संख्या दिली 32 आणि 64. बघा 32 आणि 64. तुम्हाला सांगितलं की याचा मसावी काढा आणि याचा लसावी काढा, मसावी काढा आणि लसावी काढा असं तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि संख्या पटीत आहेत. बघा बरं, संख्या पटीत असेल तर पटीतील संख्यांचा मसावी लसावी असं म्हटले. पटीतील संख्यांचा मसावी लसावी म्हटलेला आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पटीतील 32 दुनी 64, याच्यामध्ये पटीतली संख्या जेव्हा असेल ना तेव्हा लहान संख्या ही मसावी असते, मोठी संख्या लसावी असते. बस 32 मसावी आणि 64 लसावी पटीत असेल तर. पटीत असेल लहानला मोठं म्हणायचं, मोठ्याला लहान म्हणायचं. लसावी मसावी आपल्याला माहिती आहे, एकमेकाच्या विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी वापरले जातात. हा, पण समजा असं दिलं तुम्हाला की चला 16 दिला, त्याच्या पटीमध्ये 32 आहे आणि पुढे दिला 48, मग याचा मसावी तोच येईल का? काय याचा मसावी कसा काढायचा? 16 32 तुम्ही म्हणाल पटीत आहे, 16 1 16, 16 2 32, 16 3 48, नाही पटीत नाही. 16 दोन्ही 32, 32 दोन्ही 64 जर असतं तर मग ते पटीत राहिलं असतं. जर इथे 64 असतं 48 ऐवजी तर हा मग मसावी राहिला असता आणि हा लसावी राहिला असता, हा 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 मसावी राहिला असता, तो लसावी राहिला असता. 48 नाही येणार याच्यात, 32चं दुप्पट झालं पाहिजे पुढे तर तो जमणार आहे. 16 32 34 64 असतं तर आलं असतं. 16 32 48 मध्ये येत नाही. पटीतल्या संख्या ज्या आहेत ते तुम्हाला कळतंय की ते फसवणार आहे, हे फसवणार आहे आणि हे कामाचं आहे. पुढचा मुद्दा तुम्हाला एक लक्षात राहू द्या, या ठिकाणी आणखी एक नियम आहे. क्रमवार नैसर्गिक संख्या, दोन क्रमवार कोणते घ्या, दोन क्रमवार, क्रमवार म्हणजे एका पुढच्या एक, दोन क्रमवार नैसर्गिक संख्या ज्या असतात त्यांचा मसावी हा नेहमी एक असतो. म्हणजे समजा 17 18 एका पुढे एक आहे ना, मसावी एकच येणार. लिहून घेऊ शकता तुम्ही, ज्यांना माहित नाही त्यांनी लिहून घ्या, हे माहित असलं पाहिजे ना. हे मुद्दा मी सगळं आलेले प्रश्न काढले तेव्हा मला या गोष्टी याच्यातल्या बऱ्याचशा लक्षात येत गेल्या. आता मी कंबाईनचे वगैरे जुने सगळे प्रश्नपत्रिका अभ्यासतोय, सरळ सेवेचा अभ्यास ना, तेव्हा जे जे येत आहे ना ते वेगळं नोट डाऊन करतो मी त्याच्या टॉपिकनुसार, आणि ते मी तुम्हाला असे स्पेशल लेक्चरमध्ये घेत जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला गेल्यावर याचा फायदा होईल. आपण बिनकामाचं काही शिकवत नाही, तुम्हाला माहिती आहे. धन्यवाद प्रशांत भाऊ. आता तुम्हाला दोन क्रमवार विषम संख्या असेल तर त्याचा मसावी किती असतो बघा. दोन क्रमवार विषम संख्या असेल, विषम, त्याचा मसावी सुद्धा एकच असतो. दोन क्रमवार विषम संख्यांचा मसावी, समजा क्रमवार म्हणजे काय रे, 8 आहे आणि त्याच्या पुढे 10 आहे, क्रमवारच झालं ना, एका पुढे एक, मसावी एक असणार, मसावी एक असणार. हे विषम संख्यांचा, विषम संख्यांचा, सॉरी इथे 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 विषम आहे, मी म्हटलं 9 आणि 11, 9 आणि 11 असं घ्या, विषम संख्या आहे. समचा काय असतो ते सांगतो मी तुम्हाला, कारण की आता आपण वरतीच बघितलं ना, एकाच वाक्यामध्ये विषय क्लोज आहे की एका संख्येने जर भाग जात नसेल दोन्हींना तर त्याचा मसावी एकच असणार आहे. मग त्या सम असेल, नैसर्गिक क्रमवार संख्या असेल त्यांना जातच नाही कधी एका संख्येने भाग, कारण त्याच्यामध्ये एक सम संख्या येऊन जाते, एक विषम येऊन जाते नैसर्गिक मध्ये, विषम मध्ये तिथेही भाग जात नाही. आता जर सम असेल बघा ना, दोन क्रमवार सम संख्या जर असेल तर त्याचा मसावी किती असतो, त्याचा मसावी नेहमी 2 असतो. समजा मी म्हटलं या ठिकाणी 12 आणि 14 येतो का 2, बघू बरं आपण. समजा इथे आपण 2 घेतला, बे सक 12, बे साती 14 झालं. 2च्या पुढे 7ला भाग जात नाही 2 म्हणजे राहिलं 2 वरच थांबलं. कोणता घ्या तुम्ही, इथे घ्या तुम्ही 8 घेतला आणि 10 घेतलं, इथे तेच होणार. 2 ने भाग दिला 4 5 झालं, एक विषम संख्या होऊन गेली. जमतच नाही कार्यक्रम. लक्षात घेण्यासारखं हे आणि महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे. तुम्हाला आता कळायला लागलं विषम संख्यांचा मसावी हा एक असणारे क्रमवार, नैसर्गिक क्रमवार संख्यांचा मसावी एकच असणार आहे, डोळे झाकून. समक्रमवार संख्यांचा मसावी मात्र 2 असणार आहे, तिथे लक्ष द्या. समक्रमवार संख्यांचा मसावी मात्र 2 असणार आहे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचे असे हे मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये ना आणखी काही ट्रिक्स या ठिकाणी आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. त्यामध्ये ना थोडं वेगळ्या पद्धतीचे आहे. आता समजा तुम्हाला मी दिले 4 संख्यांचा लसावी काढा असं तुम्हाला मी म्हटलो, काय लसावी, हा थोडा वेगळा येतो, शॉर्टकट येतो लसावीचा शॉर्टकट. समजा 5 आहे, बघा थोडा वेगळा आहे, हटके आहे, लसावीची ट्रिक केली, त्याच्यावर प्रश्न आले म्हणून मी तो घेतोय मुद्दा. समजा तुम्हाला दिलं 5 15, बघा 5 15 20 30, अशा वेळेस याचा लसावी कसा काढायचा? लसावी बोलतोय का मी, मसावी कसा काढायचा तो निघणारच आपल्याला, काही विषय नाही. पण शॉर्टकटमध्ये लसावी कसा काढायचा? Direct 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 short trick नाही. तुमचं इथे बघा भाग जाणारे, डायरेक्ट भाग जाणारे मुद्दे जर बघितले तुम्ही तर या ठिकाणी 5 1 5, 5 3 15 तुमचे दोन भागामध्येच कटून जातात. आता राहिलं पुढे 20 आणि 30, 20 आणि 30. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही बघा 5 आणि भाग जातोय, 5 1 5, 5 3 15, 5 चौक 20 या ठिकाणी झालं. आता 30ला डायरेक्ट भाग जात नाही, म्हणजे जातो पण तो मध्ये एक पुन्हा 25ला सुटला आहे. मग इथे काय करायचं, 30 दुनी झालं, 30 दुनी 60, खतम विषय. असे जर आले की एका सलगमध्ये 5च्या पाण्याने भाग गेलाय, पुढे थोडंसं गॅप देऊन आलाय, तर डायरेक्ट त्या शेवटच्याची दुप्पट करून टाका, विषय संपला. आता समजा आलं 7 14 13चा लसावी काढा, 7 14 आणि 13. बघा आता इथे काय बघा, 7ला भाग जातो, 7 1 7, 7 2 14. मग तुम्हाला 13चं काय करायचं, इंटरेस्टिंग आहे, या दोघांचा गुणाकार करून टाकायचा, 14 आणि 13चा, तो या ठिकाणी लसावी येणार. 14 आणि 13चा गुणाकार जो आहे तो या ठिकाणी लसावी येणार, लक्षात ठेवा तो की 13 गुणिले 14 182 होतो, तो लसावी येणार. जर इथे दोन भाग देणाऱ्या संख्या असतील तर, दोन भाग देणाऱ्या भाग जाणाऱ्या संख्या असतील तर इंटरेस्टिंग महत्वाचं आहे, काटाकाटी होणार आहे. आता समजा आणखी याच्यात आणखी आहे, समजा 4 घेतला, 12 घेतला, त्याच्यानंतर 17 आणि 24 घेतला. इथे बघा 4 1 4, 4 3 12, दोघांना भाग जातोय, या दोघांचा गुणाकार करून टाका, तुमचा लसावी आला. 17 गुणिले 24, जो गुणाकार येईल तो तुमचा लसावी असेल. थोडा हटके पण वेगळ्या पद्धतीचा आहे, आपण तो विचार करत नाही पण तो केला पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. अर्चुताई म्हणतायत आजीच्या बटव्यातून निघालेल्या गोष्टी जशा गुणाकारी, चला गुणाकार करा, गुणाकार करा, गुणाकार करा, हो तुम्हाला कामाला लावून दिले. बटव्यातील गोष्टी जशा गुणकारी तशा सरांच्या डोक्यातून निघालेल्या ट्रिक्स लय भारी. धन्यवाद धन्यवाद, काही हरकत नाहीये, घेत राहणार आहे आपण ट्रिक्स, काही हरकत नाहीये, पुढे येत राहील. आता आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे, इंग्लिश वोकॅबचा कार्यक्रम आपण सुरू करतोय उद्यापासून. उद्या 7:30 वाजता सकाळी लेक्चर राहील. वोकॅबमध्ये आपण synonyms, antonyms, one word, idioms आणि हे जे काही राहिले आपले ऑप्शन सहित सगळं करणार आहे आपण. आपला पाठच करून घ्यायचं तुमचं, म्हणजे इंग्लिशमुळे कोणाचा रिझल्ट जाणार नाही. चला याचं जे येईल उत्तर ते याचा लसावी असेल. एवढ्या बाबी बस झाले आजच्यासाठी. याच्यावर अजून शाब्दिक उदाहरणं मी घेणार आहे, आधी घेतलेले आहेत. ABHYAS KATTA ॲपवरती सगळं अवेलेबल आहे. इथे मग ग्रामसेवक भरती, तलाठी, पोलीस, सरळ सेवा, आरोग्य, महाटीव्ही, टी कृषी, मनपा सगळ्या बॅचेसमध्ये या ठिकाणी तुम्हाला हे लेक्चर भेटणार आहे. ABHYAS KATTA ॲपवर जायचं आहे, अभ्यास करत राहायचं आहे. 408 अगदी बरोबर उत्तर देत आहेत सगळेजण. चला सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.